नमस्कार पशुपालक मित्रांनो, आपल्या सर्वांचे माझ्या NYP animal health ह्या यूट्यूब चॅनेलवर सर्वप्रथम स्वागत आहे. आपल्या सर्वांना दूध व्यवसायामध्ये क्रांती करायची असेल तर त्यामध्ये उतरून त्याचा सखोल अभ्यास केला तरच हे साध्य होऊ शकते. जनावरांच्या सर्व समस्यांची माहिती घेण्यासाठी आणि पशुपालनामध्ये अग्रेसर राहण्यासाठी माझ्या NYP animal health ह्या चॅनेलला आधी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आज आपण पाहणार आहोत the role of lipid metabolism म्हणजेच फॅटची पचनक्रिया. त्यामध्ये आपण पाहणार आहोत पशुखाद्यामध्ये फॅटचे वेगवेगळे प्रकार. जेव्हा गाय फॅट खाते तेव्हा काय होते आणि वेगवेगळ्या प्रकारचे फॅट खाल्ल्याने गायीच्या शरीरावर आणि उत्पादनावर कोणकोणता परिणाम होतो. आता आपण पाहूया लिपिड किंवा फॅट म्हणजे काय. हा असा उपपदार्थ असतो जो वनस्पतींमध्ये आणि प्राण्यांमध्ये सुद्धा असतो, जो की पाण्यामध्ये विरघळत नाही. फॅटच्या रचनेमध्ये कार्बन म्हणजे ग्लिसरॉल बॅकबोनला 3 फॅटी ॲसिड्स जोडलेले असतात. हे फॅटी ॲसिड्स वेगवेगळ्या लांबीच्या प्रकाराचे असतात आणि त्याच्यामधल्या डबल बॉन्डची पोझिशन कोणती आहे ह्यावर पण ते अवलंबून असते. जर त्यांच्यामध्ये डबल बॉन्ड नसतीलच तर त्यांना सॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्स असे म्हणतात. जर त्यांच्यामध्ये एक किंवा त्यापेक्षा जास्ती डबल बॉन्ड असतील तर त्यांना अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्स असे म्हणतात. फॅटी ॲसिड्समध्ये असलेल्या डबल बॉन्ड्सच्या नंबर आणि पोझिशनवर हे अवलंबून असते की ते कशा प्रकारे पचणार आणि त्यांच्यामध्ये कोणता जैविक गुणधर्म असणार. वजनाच्या आधारे फॅटमध्ये कार्बोहायड्रेट्सच्या दुप्पट एनर्जी असते, पण 60% पेक्षा जास्ती फॅट गायीच्या आहारामध्ये आपण द्यायचे नसते, कारण जास्ती प्रमाणात फॅट दिल्याने रुमेनची कार्यशैली बदलते आणि गाय Dry Matter कमी खाते आणि त्यामुळे तिच्या उत्पादनावर सुद्धा ह्याचा परिणाम होतो. आता आपण पाहूया गायीवर ह्या सर्व गोष्टींचा काय परिणाम होतो. जेव्हा गाय फॅट खाते तेव्हा ते रुमेनमध्ये पटकन हायड्रोलाइज्ड होते, म्हणजे फॅटी ॲसिड्समधला आणि ग्लिसरॉल बॅकबोनमधला बॉन्ड तुटतो आणि त्यामधील शुगर युनिट्स आणि ग्लिसरॉल बॅकबोनच्या ऊर्जेचा उपयोग रुमेनमधले हे सूक्ष्मजीव त्यांच्या वाढीसाठी करून घेतात आणि राहिलेले फॅटी ॲसिड्स रुमेनमध्ये राहतात. आधी आपण पाहिलेले आहे हे फॅटी ॲसिड्स वेगवेगळ्या लांबीचे असू शकतात आणि म्हणून ते सॅच्युरेटेड किंवा अनसॅच्युरेटेड असू शकतात आणि त्यामुळे ते रुमेनमध्ये कशा प्रकारे पचणार हे ठरले जाते. आपण सुरुवात करूया अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्स पासून. हे चाऱ्यामध्ये आणि धान्यामध्ये असतात.
हे अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्स ज्यामध्ये डबल बॉन्ड असतात हे रुमेनमधल्या सूक्ष्मजीवांसाठी घातक किंवा विषारी असतात. विशेष करून जे सूक्ष्मजीव फायबर पचवतात त्यांच्यासाठी, म्हणून ते रुमेनमध्ये बायोहायड्रोजनेशन प्रोसेस सुरू करतात. बायोहायड्रोजनेशन प्रोसेसमध्ये फक्त एवढाच बदल होतो की अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्समध्ये हायड्रोजन आयन ॲड होतो डबल बॉन्डच्या ठिकाणी आणि हे unsaturated fatty acids saturated fatty ॲसिड्समध्ये convert होतात. त्यामुळे आता ते रुमेनमधल्या सूक्ष्मजीवांसाठी कमी घातक बनतात. ह्या बायोहायड्रोजनेशन प्रोसेसमुळे जे फॅटी ॲसिड्स गाईच्या खाद्यामध्ये असतात ते बदलले जातात आणि जास्तीत जास्त अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्स हे सॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्स बनतात रुमेन सोडण्याआधी. पण त्यातील काही फॅटी ॲसिड्स बदलत नाहीत. हे त्यांच्या खाद्यामधील फॅटी ॲसिड्सच्या केमिकल स्ट्रक्चर आणि रुमेनच्या वातावरणावर अवलंबून असते. जे वेगवेगळ्या प्रकारचे फॅटी ॲसिड्स बायोहायड्रोजनेशन प्रोसेसमुळे बनतात त्यांचा जैविक गुणधर्म डबल बॉन्ड्सच्या त्यांच्या नंबर आणि पोझिशनवर अवलंबून असतो. शक्यतो गाईच्या आहारामध्ये 3 ते 4%च फॅट असते आणि बायोहायड्रोजनेशन प्रोसेसमुळे अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्स कमी विषारी बनतात. पण जर जास्ती फॅट असेल तर हे fatty acids saturated fatty acids बनत नाहीत. त्यामुळे रुमेनची कार्यशैली बिघडते किंवा कमी होते आणि त्यामुळे फायबरची पचनक्रिया कमी होते आणि त्यामुळे Dry Matter कमी खाल्ला जातो आणि ह्या सर्वांचा परिणाम गाईच्या उत्पादनावर होतो. आता आपण पाहूया आहारामध्ये असे फॅटी ॲसिड्स जे पहिल्यापासूनच सॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्स असतात. हे शक्यतो ॲनिमल फॅट किंवा कोणत्या तरी बाय प्रोडक्टमध्ये आढळतात, जसे की पाम कर्नेल फॅटमध्ये. आणि हे पहिल्यापासूनच सॅच्युरेटेड असल्यामुळे हे रुमेनच्या सूक्ष्मजीवांसाठी कमी घातक असतात. त्यामुळे त्यांना बायोहायड्रोजनेशन प्रोसेसची गरज भासत नाही आणि ते न बदलताच रुमेनमधून पुढे जातात. अजून आपण गाईच्या आहारामध्ये प्रोटेक्टेड फॅट सुद्धा देऊ शकतो, जसे की मेगॅलॅक आणि हायप्रोफॅट, ज्यामध्ये असे फॅटी ॲसिड्स असतात ज्यांच्यावर केमिकल ट्रीटमेंट झालेली असते. त्यामुळे फॅटी ॲसिड्स आणि सूक्ष्मजीवांमध्ये कमी परस्परवाद होतो, ज्यामुळे हे असे फॅट रुमेनच्या ठीकठाक कार्यासाठी चांगले असतात. ह्याचा अर्थ आपण अजून थोडे प्रोटेक्टेड फॅट गाईच्या आहारामध्ये देऊ शकतो कोणत्याही तक्रारीविना. ह्यामुळे आपण 1 ते 2% जास्ती अशा प्रकारचे फॅट देऊ शकतो, पण त्यांच्यावर व्यवस्थित निरीक्षण ठेवायला लागते, कारण असे काही कारण आहेत ज्यामुळे याचा उलट परिणामही होऊ शकतो.
ज्यामुळे Dry Matter कमी खाल्ले जाईल आणि ह्याचा उत्पादनावर परिणाम होईल. प्रोटेक्टेड फॅटचा असाही उपयोग करून घेता येतो जर आपल्याला विशिष्ट प्रकारचेच फॅटी ॲसिड्स द्यायचे असतील तर चांगल्या उत्पादनासाठी, जसे की CLA हे अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड आहे जे की दुधातील फॅट कमी करते आणि हे फॅट अनसॅच्युरेटेड असल्यामुळे ह्याची बायोहायड्रोजनेशन प्रोसेस होते आणि ह्याचा जैविक गुणधर्म कमी होतो. हे असे होऊ नये म्हणून त्याला प्रोटेक्टेड फॅट म्हणून दिले तर त्याचा जैविक गुणधर्म न बदलताच गायींसाठी ते उपलब्ध होईल. आता आपण पाहूया जेव्हा हे फॅटी ॲसिड्स रुमेनमधून पुढे जातात तेव्हा काय होते. हे फॅटी ॲसिड्स रुमेनमधून लहान आतड्यामध्ये जातात, जिथे हे शोषून घेतले जातात आणि आतड्यातील पेशी ग्लिसरॉल बॅकबोनला जुळतात आणि हे ट्रायग्लिसराइड रिच लिपोप्रोटीन्स तयार होतात. हे लिपोप्रोटीन्स लिम्फ वेसलमध्ये जातात आणि तिथून ते जनरल सर्क्युलेशनमध्ये जातात आणि तिथून ते शरीराच्या वेगवेगळ्या भागात जातात आणि दूध देणाऱ्या गायींमध्ये ते कासेमध्ये जातात आणि तिथे ते दुधामधील फॅट बनण्यासाठी फॅटी ॲसिड्स आणि ग्लिसरॉल बॅकबोन म्हणून वापरले जातात. आणि जर गायींमध्ये आधीपासूनच चांगली ऊर्जा असेल तर ते ॲडिपोज टिश्यूमध्ये जाते चरबी साठवून वजन वाढवण्यासाठी. आणि खाद्यामधील फॅटी ॲसिड्स हे गायीसाठी ऊर्जेचे पहिले स्रोतच असते असे काही नाही. जर गाय निगेटिव्ह एनर्जी बॅलन्समध्ये असेल तर जे फॅटी ॲसिड्स ॲडिपोज टिश्यूमध्ये साठलेले असतात ते वापरासाठी बाहेर पडतात. त्यावेळी गाय स्वतःची चरबी वापरते तिच्या लागणाऱ्या ऊर्जेसाठी. जे फॅट रक्तामध्ये आलेले असतात त्याला नॉन इस्टरिफाईड फॅटी ॲसिड्स असेही म्हणतात, म्हणजे नेफाज. आणि हे रक्तामध्ये आलेले ब्लड नेफा ह्यावरून गायींच्यामध्ये ऊर्जेची क्षमता आहे का नाही ओळखली जाते. जर जास्ती नेफा रक्तामध्ये असेल तर ओळखायचे की गायींमध्ये ऊर्जा ही कमी आहे. अशा प्रकारे चरबीमधील ॲडिपोज टिश्यू मधून फॅटी ॲसिड्स लिव्हरमध्ये येतात आणि बीटा ऑक्सिडेशन ह्या प्रक्रियेद्वारे गायीला गरज असलेली फॅटपासून ऊर्जा प्रदान करतात. आणि जेव्हा गाय सिव्हिअर निगेटिव्ह एनर्जी बॅलन्समध्ये असते, म्हणजे काहीच तिच्यामध्ये ऊर्जा शिल्लक नसते, उदाहरणार्थ जेव्हा ती नुकतीच व्यालेली असते किंवा चारा किंवा पशुखाद्य खात नसेल किंवा ती ज्यावेळी अंगावरची चरबी जास्ती प्रमाणात ऊर्जेसाठी वापरते तेव्हा जास्ती प्रमाणात फॅटी ॲसिड्स लिव्हरमध्ये येतात आणि त्या सर्वच ऊर्जेमध्ये रूपांतर होऊ शकत नाहीत. त्यामुळे लिव्हरमध्ये फॅट जास्ती जमा होते. गाय ह्या फॅटला बाहेर काढू न शकल्यामुळे लिव्हरचे कार्य कमी होते, पचनक्रिया कमी होते आणि त्यामुळे उत्पादन घटते. विस्तारामध्ये पाहूया, गाय फॅटी ॲसिड्सचा वापर करून दुधातील फॅट वाढवते किंवा अंगावरील चरबी वाढवते, किंवा जर गाय निगेटिव्ह एनर्जी बॅलन्समध्ये असेल तर ती स्वतःच्या चरबीपासून लिव्हरद्वारे ऊर्जा मिळवते. गायीच्या आहारामध्ये फॅटी ॲसिड्स ह्या तीन प्रकाराचे असतात.
अनसॅच्युरेटेड, सॅच्युरेटेड आणि प्रोटेक्टेड. चारा आणि धान्यामध्ये जास्ती प्रमाणात अनसॅच्युरेटेड Fatty Acids असतात, ज्यामध्ये एकतर डबल बॉन्ड असतो, जे त्या सूक्ष्मजीवांना घातक असतात जे चारा किंवा Dry Matter पचवतात, त्यामुळे ते बायोहायड्रोजनेशन प्रोसेस करून घेतात. थोड्या प्रमाणात सॅच्युरेटेड फॅटी ॲसिड सुद्धा असतात, ज्यामध्ये डबल बॉन्ड नसतो, त्यामुळे ते कमी घातक किंवा विषारी असतात. आणि शेवटचे प्रोटेक्टेड Fatty Acids, जे केमिकली बनवलेले असतात, जे सूक्ष्मजीवांना कोणतीही अडचण न करता रुमेनमधून पुढे जातात. शक्यतो गाईच्या आहारामध्ये 3 ते 4% फॅट असते Dry Matter मध्ये आणि बाहेरून आपण जास्तीत जास्त 2 ते 3% अजून फॅट देऊ शकतो, कारण जास्ती फॅटचा दुष्परिणाम रुमेनच्या कार्यावर होऊ नये यासाठी. आज आपण सर्वांनी ह्या गोष्टींचा अभ्यास केलेला आहे. पशुखाद्यामधील फॅटचे वेगवेगळे प्रकार, जेव्हा गाय फॅट खाते तेव्हा काय होते आणि वेगवेगळ्या प्रकारचे फॅट खाल्ल्याने गायीच्या उत्पादनावर आणि शरीरावर कोणकोणता परिणाम होतो. ह्या व्हिडिओसोबत मागील दोन व्हिडिओमध्ये आपण सर्वांनी आजपर्यंत कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स आणि Fats ह्या तिन्ही गायीच्या आहारामधील तत्वांचा अभ्यास केलेला आहे, ज्यांचा आपल्या दूध व्यवसायावर चांगला किंवा वाईट परिणाम होतो त्याच्यामधील सखोल अभ्यास न केल्यामुळे. ह्या सर्व बाबींचा नीट अभ्यास केला तर तुम्हाला खूप छान दूध उत्पादन घेता येते चांगल्या प्रतीच्या दुधाच्या क्वालिटीसोबत. त्यामुळे निश्चितच आपला दूध व्यवसाय यशाच्या नवनवीन शिखरांना गाठणार अशी मी आशा करतो. चला तर आता आपण भेटूया पुढच्या एखाद्या छान माहितीच्या व्हिडिओमध्ये. ह्या अशा दूध उत्पादनाच्या तांत्रिक माहितीचे व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या NYP animal health ह्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.